नरक आणि स्वर्ग या कल्पना खऱ्या आहेत, खोट्या आहेत, कल्पना नाही. पण जिथे आहोत तिकडे आनंदाने राहावं. दुसऱ्याला आपण आनंद देऊ शकलो नाही तर निदान त्रास तरी देऊ नये, एवढं जरी माणसाने पाळलं तरी मला असं वाटतं आपण आयुष्य जगलो. आज जे काय आपण बघतोय याला लोकशाही मानायची का हुकुमशाही, हा प्रश्न आणि त्याचं उत्तर हे सोपं आहे. पण प्रत्येकाला मगाशी कोणी साकेत बोलला की संजय तू बोलला की हुकुमशाह कोणी असला तरी एक ना एक दिवस त्याला जावंच लागतं. आणि हिटलरचंच उदाहरण आहे की त्याला संपूर्ण जग घाबरत होतं. पण संजय, तू पूर्वी जे काय लिहायचा सच्चे, त्याच्यात एक तुझा आवडीचा शब्द होता नियती. नियतीने कदाचित त्याला सांगितलं असेल की सगळे जग घाबरत, तू नाही ना घाबरत, मग घालून घे स्वतःला गोळी, आणि त्याला सुद्धा आत्महत्या करावी लागली. हा हुकुमशाहाचा शेवट असतो.